मंडळी, कितीही मोठं झालं तरी पाय जमिनीवरच ठेवायचे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मराठमोळा अभिनेता तानाजी गळगुंडे. सैराट या ब्लॉकबस्टर मराठी चित्रपटातून तानाजी घराघरात लोकप्रिय झाला. सैराटसोबतच त्याने फ्री हिट, दणका, मुसंडी गस्त अशा कितीतरी चित्रपटातून त्याने त्याच्या अभिनयाची छाप पाडली आहे. पण ग्लॅमरस दुनियेची झालर ओढून बसण्यापेक्षा मिळालेल्या पैशाचा योग्य वापर करत तानाजीने त्याच्या कृतीतून दाखवलं आहे. मनोरंजन क्षेत्रात यश मिळवूनही पाय जमिनीवर ठेवणारा तानाजी आजही शेळ्या राखताना दिसतोय. एवढंच नाही तर गावच्या शेतीतही त्यांनी सुधारणा केली आहे. पाण्याची सोय, शेतीचा पोत सुधारून तो आता शेतीत चांगला रमला आहे. अभिनय क्षेत्र हे बेभरवशाचे आहे याची जाणीव राखून तो शेतीत नवनवीन सुधारणा घडवून आणतोय. याशिवाय तानाजीला लहान असल्यापासूनच पायात व्यंग होते. तेव्हा काही वर्षापूर्वी पायात असलेल्या हाडाच्या गॅपमुळे त्याला त्रास होऊ लागला होता. त्यामुळे शस्त्रक्रिया करणे गरजेचे होते. आजपर्यंत त्याच्यावर सात शस्त्रक्रिया पार पडल्या आहेत. हा सगळा खर्च त्याने मिळालेल्या पैशातून केला आहे. कोणापुढे हात पसरण्यापेक्षा मिळालेला पैसा योग्य जागी कसा गुंतवायचा हे त्याने त्याच्या कृतीतनं दाखवून दिलं आहे. तानाजी अभिनयासोबतच त्यांची वडिलोपार्जित शेतीसुद्धा सुधारित पद्धतीने राखताना दिसतोय. यामुळेच तानाजीचं सध्या सर्वत्र कौतुक होताना दिसतंय. तर अभिनेता तानाजीचा अभिनय तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.